पवित्र शास्त्रासंबंधी कथा कशा वाचायच्या याबद्दल किंवा दुसऱ्या शब्दात कथा कशा वाचायच्या हे आम्ही पाहत आहोत.
बरोबर. आणि कोणत्याही चांगल्या कथेच्या मुख्य घटकांपैकी एक म्हणजे त्यातील पात्र आहेत ज्यांना संघर्षाचा सामना करावा लागतो आणि त्यानंतर त्यावर मात करावी लागते.
होय, आता आपण पात्रांविषयी बोलूया. बऱ्याच कथांमध्ये आपल्याला पात्रांबद्दल पटकन आत्मीयता जाणवते, कारण त्यांच्यासारखंच आपणही आपल्या कथेत आहोत आणि आपल्यासमोरही आव्हानं आहेत ज्यावर आपण मात करणं आवश्यक आहे.
आणि होय, उत्तम कथांमध्ये अशी पात्रे असतात ज्यांच्या संघर्षासोबत आपण जोडले जातो. या आव्हानांना वेगवेगळ्या प्रकारे हाताळताना आपण त्यांचं निरीक्षण करू शकतो आणि परिणामी काय होतं ते आम्हाला पाहता येतं. पात्रांद्वारे लेखक आपल्याला मनुष्य होण्याचा अर्थ काय आहे याबद्दल त्यांचं मत दर्शवू शकतो. पवित्र शास्त्र वेगळं नाही. पवित्र शास्त्रातील कथा एक आरसा म्हणून पात्रांचा वापर करतात, ज्यामुळे आपण स्वतःला पाहू शकतो आणि आपल्या स्वतःच्या मानवी स्वभावाचे प्रतिबिंब शोधू शकतो.
पवित्र शास्त्रामधील पात्रांविषयीची एक गोष्ट म्हणजे त्यांच्यासोबत संबंध जोडणं कठीण होऊ शकतं, म्हणजे बऱ्याचदा त्यांच्याबद्दल फारच कमी तपशील दिलेला असतो.
होय, पवित्र शास्त्राचे लेखक आधुनिक कथांपेक्षा वेगळ्या प्रकारे त्यांच्या पात्रांना विकसित करतात. ते कमीत कमी तपशिलाद्वारे बराच संवाद साधण्याला प्राधान्य देतात. उदाहरणार्थ, लोक कसे दिसतात याचं वर्णन आपण क्वचितच पवित्र शास्त्रामध्ये ऐकतो, पण जेव्हा आम्ही ऐकतो तेव्हा ते कथेसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं.
जसं आपल्याला सांगण्यात आलं आहे की शौल उंच आहे आणि दावीद एक कमी उंचीचा तरुण होता.
आणि हे त्यांच्या नैतिक चारित्र्याच्या प्रतिमा बनतात. शौलची उंची त्याच्या नावलौकिक आणि शक्तीवर असलेलं प्रेम आणि अधिकार लादण्याच्या प्रवृत्तीशी जुळणारी आहे, तर दावीद नम्रपणे स्वतःची निम्न स्थिती स्वीकारतो आणि त्याच्या बढतीसाठी आणि बचावासाठी तो देवाचा मार्ग स्वीकारतो.
तर लोकांची शारीरिक वर्णनं प्रतिकात्मक आहेत?
होय, बरेचदा जसं एसावचं केसाळ शरीर त्याच्या पशुसमान वागणुकीला शोभतं आणि याकोबाची गुळगुळीत त्वचा त्याच्या फसव्या आणि निसरड्या स्वभावाशी जुळते.
पवित्र शास्त्रातील पात्रांबद्दल आपल्याला इतर कोणते संकेत मिळतात?
बरेचदा लोकांची नावं कथेतील त्यांच्या भूमिकेचं प्रतीक असतात. इब्री भाषेत अब्राहम हा शब्द अनेकांचा पिता असल्यासारखे ऐकू येतो. याकोब म्हणजे फसवणूक करणारा, रूथ म्हणजे ताजेपणा आणि शौलच्या नावाचा अर्थ ज्याला मागण्यात आलं आहे असा होतो. लोकांनी मागितलेला तो दोषपूर्ण राजा आहे.
तर अगदी थोड्या तपशिलासह हे सर्व अर्थ एकत्रित करून पवित्र शास्त्रातील कथा थोडक्या शब्दात बरंच काही साध्य करू शकतात.
या पात्रांविषयी आधुनिक वाचकांना जाणून घ्यायच्या आहेत अशा गोष्टी देखील त्यातून वगळलेल्या आहेत, जसं की ते क्वचितच आम्हाला लोकांचे विचार किंवा हेतू सांगतात.
बरोबर. जेव्हा मोशेनं एका इजिप्शियन व्यक्तीकडून एका इस्रायलीची मारहाण होताना पाहिली, तेव्हा त्यानं त्याला जागीच ठार मारलं. पण का? हा नीतिमान क्रोध होता की त्यानं आपलं रागावरील नियंत्रण गमावलं होतं आणि त्यानं जे केलं ते देवाला योग्य वाटलं का?
होय, आम्हाला ते सांगितलेलं नाही, कारण पवित्र शास्त्राचे लेखक सहसा नैतिक भाष्य करणं टाळतात. त्याच्याऐवजी एखाद्या पात्राचे शब्द आणि कृती यातून ते त्यांचे हेतू प्रकट होऊ देतात आणि मग त्याचे परिणाम पाहून आपल्याला त्यांच्या वागणुकीचा न्याय करण्यासाठी ते सोडून देतात. मोशेच्या बाबतीत हा खून त्याच्या रागीट स्वभावाच्या सुरुवातीचा एक नमुना आहे, ज्याच्या आहारी जाऊन त्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. ही निवड त्याला 40 वर्ष रानात पळण्यास आणि लपण्यास भाग पाडते.
त्यामुळे ती एक वाईट गोष्ट आहे, परंतु तिथेच त्याला त्याची बायको भेटते. तर ही चांगली गोष्ट आहे का?
नक्कीच हे आपल्याला विचार करायला भाग पाडते. या सर्व तंत्राद्वारे पवित्र शास्त्राचे कथाकार त्यांच्या कथा संक्षिप्त, स्मरणीय, परंतु आकर्षक आणि लक्षवेधी ठेवतात.
परंतु खरं सांगा, मोशेनं चांगलं केलं की वाईट? बरोबर, जसं की प्रत्येक महान कथामध्ये नेहमीच एक चांगला माणूस आणि एक वाईट माणूस असतो. कोणी एक प्रशंसनीय नायक जो भयानक खलनायकाचा सामना करतो.
निश्चितच यासारखी साधी पात्रे या जगात चांगले आणि वाईट यासारख्या गोष्टी मुलांना शिकवण्यासाठी उपयुक्त ठरतात. पण पवित्र शास्त्र हे बालकथांचं पुस्तक नाही. त्याची पात्रे खूपच जटिल आहेत. आपल्याप्रमाणेच चांगल्या आणि वाईटाचे ते मिश्रित संग्रह आहेत. पवित्र शास्त्रामध्ये क्वचितच पूर्णपणे निर्दोष पात्र आहेत.
अब्राहम किंवा दावीद राजा यांच्यासारख्या विश्वासाच्या नायकांचं काय?
तर मग तुम्ही त्या अब्राहमाविषयी बोलत आहात का, ज्यानं इजिप्शियन गुलामाचा उपयोग लैंगिक संबंधासाठी करून घेतला आणि स्वतःचा प्राण वाचवण्यासाठी आपल्या पत्नीबद्दल 2 वेळा खोटं बोलला? आणि दावीद देवाच्या मनासारखा मनुष्य जो दुसऱ्या पुरुषाच्या पत्नीशी व्यभिचार करतो आणि नंतर त्या पुरुषाचा खून देखील करतो. या कथा तर साध्या सुध्या नक्कीच नाहीत. ते आमच्यासमोर आमच्यासारख्या तडजोडी करणाऱ्या लोकांचे वास्तववादी चित्रण मांडतात. आता खरं आश्चर्य म्हणजे ते अपयशी असूनही देव त्यांच्यासोबत कार्य करत राहतो.
म्हणूनच एखाद्या व्यक्तीचे देवाने पाचारण केले किंवा त्याने लढाई जिंकली किंवा यशस्वी किंवा श्रीमंत झाले, याचा अर्थ असा नाही की पवित्र शास्त्राच्या लेखकाची इच्छा आहे की मी पण त्यांच्यासारखे वागावे.
बरोबर, पवित्र शास्त्रातील बहुतेक पात्रांचं अनुकरण करणं खरोखरच धोकादायक आहे.
खरे आहे, परंतु पवित्र शास्त्रातील पात्रांमध्ये काहीतरी प्रशंसा योग्य असलं पाहिजे ज्याचं मी अनुकरण करू शकतो.
अगदीच लक्ष द्या आणि नक्कीच आपल्याला लक्षात येईल की बहुतेक पवित्र शास्त्रातील कथा त्या क्षणांवर प्रकाश टाकतात जेव्हा पात्र अपयशी ठरतात किंवा त्यांच्या जीवनाच्या शेवटास येतात आणि मग ते देवाच्या कृपेवर आणि सुज्ञतेवर संपूर्ण विश्वास ठेवतात. या कथांमधून लेखक नम्रतेनं आणि आत्मसमर्पणातून देवाला खऱ्या अर्थानं संतुष्ट करणारा मनुष्य कसा असावा हे दाखवतात.
होय, पवित्र शास्त्रातील पात्रांसोबत देव वचनबद्ध राहतो. ही वस्तुस्थिती देवाच्या सहनशीलतेबद्दल आणि प्रेमाविषयी एक गहन विधान आहे आणि देव स्वतः देखील एक पात्र आहे.
बरोबर. आणि पवित्र शास्त्रातील पात्रांचा अभ्यास करून आपण आपल्या स्वतःच्या सर्वात वाईट प्रवृत्तींचे निरीक्षण करू शकतो आणि पुन्हा पुन्हा आपण देवाचा कृपाळू प्रतिसाद पाहतो, ज्यामुळे ही कथा शेवटापर्यंत जाते.